नमस्कार. लाडक्या बहिणींना कधी मिळणार आठवा हप्ता? होय श्रोत्यांनो, तुम्हाला माहीतच आहे की लाडकी बहीण योजना अर्थातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे आत्तापर्यंत 7 हप्ते महाराष्ट्रातील प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. परंतु फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे जे 8वा आणि 9वा हे जे 2 हप्ते आहेत ते अजूनही जे आहेत महिलांच्या खात्यात जमा झालेले नाहीत किंवा महिलांना मिळालेले नाहीत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महिला व बालविकास मंत्री ज्या आदिती तटकरे आहेत त्यांनी याविषयी आत्ताच कुठली माहिती दिली आहे, त्यांची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये त्यांनी या विषयावर काय सांगितले आहे याची सांगोपांग आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार श्रोत्यांनो, आपण पाहताय jaijagat foundation आणि मी तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लाडक्या बहिणींना जे 8वा आणि 9वा हप्ता आहे ते कधी मिळणार आहे आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो येणारा हप्ता आहे तो 1500 रुपये येणार आहे की 2100 रुपये येणार आहे, या दोन्ही बाबींचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर सर्वप्रथम लक्षात घ्या की महाराष्ट्राचं जे राज्याचं बजेट आहे किंवा आर्थिक संकल्प जो आहे तो येणाऱ्या 10 मार्च या दिवशी जे आहे ते सादर होणार आहे. आणि श्रीमती आदिती तटकरे ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी जे आहे ते याआधी झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये हे जे आहेत ते एप्रिल महिन्यापासून येणं सुरू होईल. कारण आर्थिक संकल्प हा जो आहे तो निश्चित करणार आहे की महिलांना किती पैसे द्यायचे आहे, त्यांना वाटप किती करायचं आहे. तर आता जे मागील आकडे आहेत आपल्याकडे त्या आकड्यांनुसार 3600 कोटी रुपये हे जे आहेत ते महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होत होते. परंतु यामध्ये जर वाढ करायची असेल म्हणजे 1500 रुपयांमध्ये जर अजून 600 रुपयांची वाढ करायची असेल आणि प्रत्येक महिलेला जर 2100 रुपयांचा हप्ता द्यायचा असेल तर त्यामध्ये आर्थिक संकल्पाच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये संकल्पामध्ये किंवा बजेटमध्ये वाढ करून नंतरच जे आहे ते लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचं अनुदान द्यावं लागेल. तर लाडक्या बहिणींना महत्त्वाचं हे लक्षात घ्यावं लागेल की जे फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचे जे हप्ते आहेत ते सध्या तरी 1500 रुपये याच प्रमाणावर मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर जे आहे ते एक तुम्ही एक बघू शकता की 8 मार्चला जो आहे तो जागतिक महिला दिन असतो. तर त्या अनुषंगाने जे महाराष्ट्र सरकार आहे किंवा महिला व बालविकास मंत्री तसेच जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून ही माहिती मिळालेली आहे की लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये येणाऱ्या 8 मार्च या दिवशीपर्यंत जे आहे फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचे किंवा या दोन्ही हप्ते जे आहेत किंवा जे अनुदान आपण म्हणू शकतो त्याला, ते जमा होण्याची दाट शक्यता आहे असं आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्यामध्ये मेख अशी आहे की खरंच 8 मार्चपर्यंत जे आहे ते पैसे येणार का, तर अजूनही जे आहे आदिती तटकरे यांनी पूर्णतः या गोष्टीला जे आहे संबोधन दिलेलं नाही आहे की 8 मार्चपर्यंतच तुमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. परंतु एक शक्यता म्हणून या गोष्टीकडे पाहिलं जातं आहे किंवा या गोष्टीला जे आहे ते या दृष्टिकोनातून संबोधलं जातं आहे की 8 मार्चपर्यंत येणार आहेत. आता नवीन दिल्लीच्या ज्या मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता, त्यांनीसुद्धा त्यांच्या राज्यामध्ये अशा प्रकारची एक योजना आणली होती आणि त्यांनी त्यांच्या जे आहे ते इलेक्शनच्या काळामध्ये घोषणा केली होती की 8 मार्चपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये 2500 रुपयांचं जे आहे अनुदान ते लोक किंवा त्या प्रदेशातील जे सरकार आहे ते देणार आहे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा इथे एक समजून घेऊ शकतो किंवा एक अंदाज लावू शकतो. अर्थातच दिल्लीमध्ये सुद्धा भाजप सरकार आहे आणि महाराष्ट्रसुद्धा भाजप सरकार आहे, तर कदाचित होऊ शकतं की 8 मार्च या दिवसापर्यंत जास्तीत जास्त महिलांच्या खात्यामध्ये जे आहे ते अनुदान मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु अजूनही त्यावर पूर्णपणे जे आहे आपण म्हणू शकतो की शिक्कामोर्तब झालेलं नाही की खरंच 8 मार्चपर्यंत तुमच्या खात्यामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे येणार आहेत किंवा नाही. त्याचबरोबर मित्रांनो पुन्हा एक महत्त्वाची सूचना अशी आहे की जर तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर त्या आम्हाला फेसबुक, व्हॉट्सॲप, Telegram, इंस्टाग्राम आणि इतर सर्व जे सोशल मीडिया आहेत त्याच्यावर तुम्ही विचारू शकता. त्याची संपूर्ण जी माहिती आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्याच्या लिंक्स तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये जाऊनसुद्धा तुमचा कुठलाही प्रश्न असेल, लाडक्या बहिणींचा प्रश्न असेल किंवा संजय गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार किंवा कुठलीही योजना असेल, त्या योजनेचे कुठलेही जरी प्रश्न असतील तरी तुम्ही आम्हाला सरळ थेट विचारू शकता, त्याची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये देण्यात येतील. तर दुसरा मुद्दा असा आहे की संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे सुद्धा हप्ते जे आहेत ते पेंडिंग आहेत. तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे सांगितलं होतं की दर महिन्याच्या 5 तारखेला जे आहे ते महाराष्ट्र सरकार प्रत्येक नागरिकाच्या किंवा जो प्रत्येक लाभार्थी आहे त्याच्या खात्यामध्ये अकाउंटमध्ये पैसे जमा करतं. परंतु काही वेळा अशा गोष्टी होतात, कधी इलेक्शन असतं किंवा कधी अर्थसंकल्पाची जी आहे मांडणी असते किंवा तत्सम कारणांमुळे कधी कधी पैसे जे आहेत ते उशिरा येतात किंवा लेट होतात. त्यामुळे काळजीचं कुठलंही कारण नाही. मागे एका व्हिडिओमध्ये एका साहेबांनी प्रश्न विचारला होता की त्यांचे पैसे अजूनही 3 महिन्यांचे मिळालेले नाहीत, तर त्यांच्यासाठी हे उत्तर आहे की तुम्ही घाबरू नका, तुमचे पैसे जे आहेत मार्च महिन्यामध्ये जमा होऊन जातील. कारण मी आताच सांगितलं आहे की जे महाराष्ट्राचं राज्याचं बजेट आहे, अर्थसंकल्पाचं जे बजेट आहे ते 10 तारखेला या महिन्याच्या 10 तारखेला जे आहे ते होणार आहे. त्यानंतर त्या अर्थसंकल्पामध्ये ठरवून जे आहे महाराष्ट्र सरकार निराधार योजनांना किती पैसे देणार आहे, तसेच माझी लाडकी बहीण योजना याला किती पैसे देणार आहे याची संपूर्ण जी माहिती आहे ती आपल्याला 10 तारखेला मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं, इतरांपर्यंत पोहोचवायचं, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं तुम्ही विसरू नका. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.